मुस्लिम धर्मियांचा प्रमुख सण रमजान ईद एक महिन्यावर येऊन ठेपला आहे. त्या अनुषंगाने रोजे अर्थात उपवास सुरू झाला आहे. सौदी अरेबियामध्ये रमजान रोजेचा चंद्र दिसला आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात मंगळवार दिनांक 12 मार्चपासून पवित्र रमजान सणाचे रोजे सुरू झाल्याची माहिती शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली यांनी दिली. दरम्यान यंदाच्या वर्षी कडक उन्हाळ्यामध्ये रमजान सुरू झाले आहेत. पुढील महिन्यामध्ये रमजान असल्याने एक महिना अगोदरपासून मुस्लिम बांधवांमध्ये रोजे अर्थात उपवास करण्यासंबंधी तयारी सुरू झाली आहे. रोजे सुरू करण्याच्या पार्श्वभूमीवर दूध, खजूर, विविध फळे आदींची खरेदी केली जाते. या रोजेमध्ये आबालवृद्ध तसेच लहान चिमुकले आणि वयोवृद्ध व्यक्ती देखील सहभागी होतात. त्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून येते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज बतारीख़ 11 मार्च 2024 बरोज़ पीर रुयत हिलाल कमेटी शोलापुर की तरफ से ये ऐलान किया जाता है कि आज 29 शाबानुल मुअज़्ज़म को माह रमज़ानुल मुबारक का चांद नज़र आ चुका है. लिहाजा कल यानी 12 मार्च 2024 इंशाअल्लाह पहला रोज़ा होगा. रुयत हिलाल कमेटी शोलापुर की तरफ से आप सभी भाइयों को माह रमज़ान की मुबारकबाद. <clears throat> साथ ही एक गुजारिश है कि मज़लूम फ़लस्तीनी भाइयों के लिए और जहाँ जहाँ बेकसूर और मज़लूम लोगों पर जुल्म ज़्यादती की जाती है, उन सभी भाइयों के लिए दुआ करें. अल्लाह तबारक व तआला उन सब की हिफाजत फ़रमाए और ज़ालिमीन को निस्त नाबूद फ़रमाए. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.